तर माझ मित्रांनो, माझे दोन तीन फॅन आहे, आवाज आला, दोन तीन फॅन भेटलेले आहेत. बघू आता काय ते. तर मित्रांनो नमस्कार, welcome to my YouTube channel Mi Kalakaar. तर मित्रांनो, माघी गणेश उत्सवाचा हा शेवटचा व्लॉग आहे जिथे मी जातोय शमिकाच्या गावी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अरे बाबा, आता तर गणेशचतुर्थी संपायला आली, ह्याची मागे गणेशोत्सव अजूनही चालू आहे का? मित्रांनो, भले उद्या विसर्जन आहे तरी पण गणेश उत्सवाचा फीवर कमी नाही झाला पाहिजे, म्हणून तुम्हाला व्लॉग विसर्जनानंतर पण मिळणार आहे. पण माघी गणेशोत्सवाचा हा व्लॉग तुम्हाला खूप जास्तच आवडणार आहे, कारण की कोकणाचा मी गणेशोत्सव आत्ता अनुभवला आहे, त्याच्या आधी मी माघी गणेशोत्सव अनुभवला आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्ही पूर्णपणे एन्जॉय करा. नंतर मी गणेशोत्सवमध्ये म्हणजे गणेश चतुर्थीमध्ये ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मी कुठे कुठे गेलो आहे, कोकणात गेलो आहे, स्वर्गात जाऊन आलो मित्रांनो, त्याचा एक्सपिरियन्स तर वेगळाच आहे. पण तोपर्यंत हा व्लॉग एन्जॉय करा, कारण की तरडे गावातून प्रयोग करून थेट शमिकाच्या गावी जायचं होतं आणि तिकडे पण मला वेगवेगळे आता एक्सप्रेशन, आईचे एक्सप्रेशन, आई मला भेटणार आहे, तिकडे खायला भरपूर मिळणार आहे. मित्रांनो, बघू काय एक्सपिरियन्स आहे, तुम्ही स्वतः बघा आणि एन्जॉय करा. टिंग टॉंग. तर मित्रांनो, फायनली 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 शमिकाच्या गावी मी पोचलो आहे. आज मी त्या आजीला मिस करतो. लास्ट टाइम जी आजी मला भेटलेली ना, शमिकाच्या घरी जायचं आहे ना, खूप खूप गोड आजी होते. I hope ते आता मला भेटतील, बघू. अरे यार, खूप प्रवास झाला. मला असं वाटतं माहिती आहे का, आपण बोलतो की मुंबईमध्ये प्रवास खूप जास्त, मला असं वाटतं कोकणमध्ये प्रवास खूप जास्त आहे, कारण की प्रत्येक मेन स्टेशनपासून, सपोज कुडाळ स्टेशन आहे, त्याच्यापासून कोणत्या गावात जर जायचं आहे तर मिनिमम पंचवीस ते तीस किलोमीटर तुम्हाला तो अंतर आहेतच, बरोबर. आणि सेकंडली कसं आहे की इथे बसेस पण लिमिटेड टायमासाठी, आणि लिमिटेड टाईम म्हणजे संध्याकाळ सहाच्या नंतर बस अवेलेबल नसतात. काही काही highway to highway bus available असतात. तर ह्याचा अर्थ म्हणजे मला असं वाटतं मुंबईमध्ये आपण लोकल ट्रेनमध्ये टाईम घालवतो, तर कोकणामध्ये इथे लोक ट्रॅव्हलिंगमध्ये टाईम घालवतात. फक्त फरक फक्त फरक एवढंच आहे की ते शांतीमध्ये ट्रॅव्हलिंग करतात, पण आपण मुंबईमध्ये क्रांतीमध्ये ट्रॅव्हलिंग करतो.
वाहिले निसारे तुला भगवंता, वाहिले निसारे तुला भगवंता.
मित्रांनो, माघी गणेशोत्सव असेल किंवा गणेशचतुर्थी, जुनी गाणी असेल की जुनी परंपरा, हे सगळं कोकणच्या लोकांनी बरोबर जपलेले आहेत. तर मित्रांनो, मी म्हटलं ज्या निमित्ताने मी आलो आहे की भाई दर्शन घ्यायचं आहे, पण मी म्हटलं एकटं का घ्यावं, माझ्या काही मित्रांना घेऊन जातो. तर जितेश घाडी ऑलरेडी पोचलेले होते आणि शमिका पण पोचली होती, पण पोचून ते असे डराडोर झोपले होते. मी त्यांना बोललो उठा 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 उठा, दिवाळी नाही अजून वेळ आहे, पण गणपती बाप्पा दर्शन घ्यायचे आहेत. मग पटापट ते उठले, फ्रेश झाले आणि मस्तपैकी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. लवकर ये जितेश, हे गणपतीसाठी प्रेझेंट. व्लॉग म्हणजे व्लॉग शिवाय मला चालत नाही रे इकडे. हे आपण लास्ट टाइम जेव्हा भेटलो तर शमिकाला नेपाळीला भेटलो होतो. आता ती निंजा टर आता निंजा टर्टल आहे. तर निंजा टर्टल कोणाला माहीत नसेल तर तुम्ही गुगलला सर्च मारू शकता निंजा टर्टल. आणि मागे अजून एक हँडसम बॉय. मित्रांनो, मस्ती करत करत आम्ही मंदिराकडे पोचणारच होतो, पण हा जो मंदिर आहे ना तुम्ही नीट बघून घ्या मित्रांनो, कारण की जेव्हा मी हे मंदिर बघितलं, मी दर्शन घेतलं, मला हे माहीत नव्हतं की माझ्या आयुष्यात सगळ्यात खास मंदिर बनणार आहे, माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट बनणार आहे. कारण की मित्रांनो, इथे मी नवस केला आहे आणि नवस करताना मी गणपती बाप्पाला एक वादा केला आहे की माघी गणेशोत्सव असेल किंवा गणेशचतुर्थी, मी इथे दर्शनाला येणारच आहे. म्हणजे तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये कळणार, पण पुढे जे सरप्राईज मिळणार ते माझ्यासाठी विचित्र होता, ते तुम्ही स्वतः बघा. तर माझ मित्रांनो, माझे दोन तीन फॅन आहे, आवाज आला, दोन तीन फॅन भेटलेले आहेत. बघू आता काय ते. हे एक फॅन, हे थांबा थांबा थांबा, ही एक छोटी फॅन आहे. काय नाव आहे तुझं? काय नाव तुझं?
माझं नाव खुशी.
ऋषी, खुशी आहे, खुशी खुशी खुशी.
खुशी.
मग कोणता ब्लॉग हिच्या बरोबर पाहिला?
नाही, आणि ते आजी होती, ती माझीच आजी होती.
तुमची आजी कुठे आहे? आजी ती
आजी आहे घरी आहे.
आली नाही?
आहे ना, घरी आहे.
अच्छा, मी म्हटलं ते आपण नेपाळी वगैरे बोलले ते फेमस झाले काय?
मला नेपाळी बोलायचं तर मी किती फेमस झाले.
तुम्ही किती व्हिडिओ मध्ये फेमस आहे तुम्हाला माहित आहे? किती फेमस झाला?
तुम्ही प्रसादी खा.
आजी भेटली मला, आजी.
आजी असं कर, आजी असं कर.
यो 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 आजी, काय म्हणता आजी, कशा आहात? कशा आहात? इकडे अरे इकडे या. कशा आहात?
बरे आहे.
हा, आपण लास्ट टाइम भेटलो आठवत आहे?
हो.
आपण व्हिडिओ मध्ये भेटलो आठवत आहे?
हो.
मग काय मग आज विशेष काय? तुम्ही पण जा तिकडे डान्स करा थोडं.
आता बस पुरे. किती दादा दादा पाठवला नाही माहिती आहे
किती कोणी पाठवलं?
तुम्ही काही कोणी.
आजींना भेटून तर फुल मजा आली मला. पण हे बघा मित्रांनो, परंपरा आणि संस्कृती हे फक्त कोकणातच.
साला जलताय मजनू म्हणजे हा चड्डीवर होता, आता शर्ट पण घालून आला. अरे दोन तीन फॅन्स होते माझे रे, फक्त दोन तीन फॅन्स. आणि आजी भेटलेली मला ती.
अच्छा.
हा, बोलती अरे आधी सांगितलं तर मी हा, ओळखलं.
ओळखलं आजीने?
बोलते आधी सांगितलं असतं.
आणि आता बरं दिसतोय मी, कडक दिसतो आता.
अरे वा, हे बघ फक्त मी गोरा नाही, हँडसम मी पण हं.
हा, हँडसम तू पण आहेस.
हम्म, पैसे दिले ना तिला, हँडसम आहे मी पण, काय आता वय झालंय आता अडतीस होणार मी, अडतीस.
हम्म. <laughs> नाही, ठीक आहे चला.
तुला कळतं वाटतं अडतीस
हम्म, काका नाही रे, चाळीस.
चालेल. बघितलं मित्रांनो, गावकरी एकत्र येऊन एका मंदिरामध्ये एकत्र जेव्हा आरती गात होते ना, आईशपथ सांगतो खूप बाप वाटत होतं मला. कारण की कोकणचे लोक जे ऑलरेडी इकडे गावी राहतात किंवा कोकणचे ऑलरेडी लोक आहेत त्यांना हा एक्सपिरियन्स माहीत आहे, पण माझा हा पहिला एक्सपिरियन्स होता, मला खूप भारी वाटलं. ॲट the same time जेवणाचा कार्यक्रम ज्या लोकांनी केलेलं, गावकऱ्यांनी सगळं एकत्र मिळून, म्हणजे खूप मेहनतची गोष्ट आहे. प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलं होतं आणि जेवणाचा कार्यक्रम पूर्ण सगळ्या बायकांनी घेतला होता आणि सगळ्या बायकांनी जेवण जे केलं खूप बाप होता. हो.
मी जेवण कमी घेतलंय माझ्या मैत्रिणीसाठी, तिला कमी नाही पडलं पाहिजे, तिला कमी नाही पडलं पाहिजे.
नाही, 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 नाही. चांगला जेवण आवडलं. बटाट्याची भाजी आणि काय आहे, काय तुझी काय आहे?
डाळ भात.
वरण,
डाळ भात.
डाळ भात. मित्रांनो जेवण खूप बाप बनलं होतं, खूप टेस्टी जेवण. पोट फुटेस्तर जेवलोय मी. एवढं जेवल्यानंतर मला असं वाटलं आता हे झिरवायचं कसं, तर मी म्हटलं चला थोडा शतपावली करूयात. हे जास्त जेवले म्हणून जरा पळतायत आणि मी म्हटलं चल जरा असा हे शाहरुखच्या स्टाईलमध्ये स्टाईल मारून शतपावली करायचा प्रयत्न करणार. ॲक्च्युली मित्रांनो शतपावली करत नव्हतो आम्ही, थोडं चालत चालत पुढे गावचा एक मंदिर आहे. शमिकाने सांगितलं तिकडे गावचा एक कॉमन मंदिर आहे. तर मी म्हटलं चला तर दर्शनाला जाऊ मंदिराचे. आणि तिकडे मंदिरात गेल्यानंतर मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्यांचा एक एकत्र एक युनिक मंदिर माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहिलं आहे. आणि त्यानंतर विठ्ठल मंदिर म्हणजे विठ्ठल रखुमाईचं मंदिर, हे मंदिर बघून मन माझा खूप प्रसन्न झालेलं आहे. अरे मोदक म्हणून तुम्ही खुश राहा, खुश स्माईल.
दाखव दाखव दाखव.
हे जरा बरोबर नाही झालं, तुझी दिस लागली,
नाही होईल, बरोबर होईल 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 होईल. Yes, very good very good, thank you.
दिस लागली. ती काय सांग करू, तिला सांग बनवायला.
उठ जरा उठ, बघू तू काय करते. सगळं काम तर आई करते बिचारी, तू काय करते?
एवढे सगळे मोदक बनवले मी, पीठ मळलं.
मग तर मित्रांनो चांगली झोप लागली होती, थोडी झोप काढली, फ्रेश झालो. आणि आज मी जात नाही आहे कारण की आता इथे जे गणपती बाप्पा बसवलेत त्यांचा विसर्जन आहे, संध्याकाळी साडेसहा वाजता काहीतरी सुरू होणार आहे. तर मित्रांनो जास्त टाईम न वेस्ट करता फटाफट जातो विसर्जनाला. आणि विसर्जन हे कोकणात कसं होतं मी गणपतीत लास्ट इयर मिस केलेलं, ह्या वेळेस मी प्रत्येक बघ प्रत्यक्ष बघणार आहे. बघू काय एक्सपिरियन्स होणार आहे. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
ए चल चल ये खाली ये खाली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
मित्रांनो, मला माहीत आहे हे दृश्य तुम्हाला उद्या पण बघायला मिळणार आहे आणि आपलं मन खूप दुखणार आहे, मला माहीत आहे. पण अजिबात टेन्शन घेऊ नका. हे जे तुम्ही विसर्जन बघताय ते माघी गणेशोत्सवानिमित्त विसर्जन करतोय आपण, पण गणेशचतुर्थी अजून यायची बाकी आहे ना. अरे हां, बाकी आहे ना, माझ्या ब्लॉगमध्ये यायची बाकी आहे ना, अजून आगमन बाकी आहे, माझ्या घराचे गणपती बाकी आहे. मग मी पुण्याला गेलो, मग मी कोकणात गेलो आणि कुठे कुठे गेलो आणि खूप मोठा म्हणजे खूप भारी साठा माझ्याकडे अजून गोळा केलेला आहे, ते एडिट करायचा बाकी आहे. तुम्ही टेन्शन अजिबात घेऊ नका. माघी गणेशोत्सव सिरीजची आत्ता हे अंत, हे शेवटचा ब्लॉग आहे, पण गणेशचतुर्थी अजून ऑन आहे मित्रांनो, तर अजिबात टेन्शन घेऊ नका. पुढील ब्लॉग तुम्हाला येत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.